अरे कसं दिल तुटलं, दिल तुटलं. Welcome to my new blog. तुम्ही म्हणा सकाळ सकाळ पारी कुठे फिरतोय, आता अंघोळ आहे काय नाही, तर एक व्हिडिओ काढायला आवऱ्या आणि बघू आज काय होतंय. जय भवानी कुंदाच्या वायसी समोर आहे आपल्या, कधी पण यायचं, भावाचं आपलं दुकान आहे. भाव भाव दिसन झाले. हा इथे या, चहा बी सगळं सगळ्या सुविधा आहेत. हा माझ्या पाण्यात बसून आलतो काल. पड, पड. हा ढकल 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 ढकल. काय म्हणला तुला, तुला काय म्हणला? हा हा टाक टाक टाका की, टाका की.
का नाही मर्दा ताटायला
मी पण येऊ, माझी गाडी घेतो की.
व्हिडिओ बनवणार का नाही?
Let's go आप्पा. आता अंगू बिंगू करून नाही ना. ए निश्चय,
ए एसके माड्या.
आता भरती झाला असता तर आप्पाला सगळ्या सगळ्या साताऱ्यात बोललं असते. मग मी 5ला उठून बसलो असतो सकाळी आप्पासोबत जायला. इसकी बुगाटी में हम गावात तुझी बुगाटी, इसकी बुगाटी में हम पेट्रोल डालने को आए. कुठली गाडी आहे रे? बापे गाडी. ए चहा पित नाही बाबा मी, माझा काय संबंध नाही इथं. नाही, मी करणार होतो. मी नाही काय केला, मी चहा पण घेतला नाही, सँडविच पण घेतलं नाही. मला भूक लागली हो. हे कॉलेज सोडून. ए काय लपतईस, धर धर गाडी धर. तर निघालो आपण पालीला एसके सोबत. एसके गाडी आहे.
उघड की.
एसके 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 आपल्या तर रस्त्यात पोरं बघायला.
एसके तुमचे दर्शन. हात बीत कर की.
हात करा की. कुठली आपले बच्चन साहेब पण आहेत.
चला बसून घ्या, बसून घ्या.
चला. बसून घ्या, बसून घ्या. डांगरे साहेब, डांगरे साहेब, डांगरे डांगरे.
सोने.
सोने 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 सोनी. तर आपण भेटूया गाडीतनं. एसके गाणी लागली पाहिजे जोरात. सोन्या चुकीचं आहे.
हे बघ चालव गाडी, मला नाही काय फरक.
हो तुला
जाणार थांबणार काय आलं जाता.
काय आलं गाडी चालव.
लोकांनी झोल टाकून बनवले असेल ना.
बोल आता.
भाऊ, मला ब्लॉग मध्ये घेत नाही तुम्ही.
पासपोर्ट वर करतोय माझ्या ह्याच्यावर कर.
बच्चन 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 काय गाडी कर बच्चन काय विषय?
अरे आलो. काय विषय नाही.
निघाला.
गाडी फुल करायची.
<laughs> बच्चनला टाकी फुल करणार आहे.
म्हणजे आता भाऊ
अरे कसं दिल तुटलं, दिल तुटलं.
तर आपण पोहोचलोय कुठे? पालीत.
खंडोबा देवस्थान. आपल्याला आणलेलं आहे हरी.
हरी.
उर्फ चोचा भाऊ.
<laughs> हरीला SK का म्हणतात माहितीये का? त्यानं मान SK काढले आणि त्याचं श्री हरी कदम, श्री कदम त्याचं नाव आहे म्हणून SK.
श्री हरी कदम.
त्याच्या गाडी पण SK तुम्हाला दाखवतो.
श्री नाही, हरी.
हा रंगीला मला यो हर्षद बाबर बॉलर ना.
तुझा फोटो काढतो. तेवढंच आहे बघ की.
ठीक आहे बच्चन
आप्पा देत नाही मला नाही काय.
काय
रिव्ह्यू दे. आपण दर्शन घेतले आता,
घेतलं की दर्शन झालं की
एक नंबर.
आता कुठे जायचं?
एक नंबर.
लाची
पाय घातली बा.
घाण बाबा झालोय एवढं बघ. जेवण करा चला.
येऊ तर चल सोन्या, जाऊ दे.
तरी बसलेले प्यायला नाही, वडापाव खायला मैदान आहे आणि आपण इथं बसलोय.
हे बघ, झालं तर चालेल, पण माझ्या बिराडाचा झाला पाहिजे.
गाणं लावलेलं माहिती आहे ना मी. बसा खाली.
हे कसलं नसतं काय. हारच्या गाडीचं काय काढलं त्यानं? I I I बघ हे बघ, चांगलं होऊन दे देवाचं.
इकडे बघ वर.
हा एक नंबर.
हा.
आपा आलो. ए सुमित आलो अरुण
निवय चालतंय तुला.
का
बघूया जाऊया संध्याकाळी, मला जर काय काम बसलं तर.
मग करणार जाऊन हात पाय धुवून.
नाही पुढं बघ बरं जरा गाडी.
ए लय झाली. कोण तरी कोण नाही बागेत. बघू आप्पाकडे जाऊया. आप्या आप्पा अरे का अरे म्हणजे यार तिथं तू मला झोप म्हणून झोपलो मी. चल चल चल. हा बा चावली बघ.
बोंबलून बघ. Hi friend, what to do?
I I I I I I I I <laughs> ए, जोरात बसला त्याला.
कसे कसे
आप्पा. हे गाईज, तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
लिंक तुम्हाला यूट्यूबची बायोत मिळेल माझ्या.
माझ्यात पण मिळेल बायोत लिंक तुम्हाला.
हां,
तर बघा,
ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
subscribe.
भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much, bye.
Thanks for watching, bye bye.